मनोज जरांगे पाटील यांच्यावर नांदेडमध्ये गुन्हा दाखल. जमावबंदी आदेशाचे उल्लंघन, विनापरवाना सभा घेतल्याप्रकरणी आयोजकासह जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा नोंद. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात नांदेडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल रात्री उशिरापर्यंत मनोज जरांगे पाटील यांची नांदेडमधील एका मंगल कार्यालयात सभा झाली. मात्र या सभेला परवानगी देण्यात आलेली नव्हती. शिवाय नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 5 तारखेपर्यंत जिल्ह्यात जमावबंदी तसंच आंदोलन, उपोषण, रास्ता रोको करण्यास बंदी घातली होती. मनोज जरांगे पाटील यांनी विनापरवाना सभा घेऊन जिल्हाधिकारी यांच्या जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन केले. रात्री उशिरापर्यंत ध्वनिक्षेपण सुरू ठेवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाण्यात मनोज जरांगे पाटील आणि श्याम वडजे पाटील यांच्या विरोधात कलम 188/135 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली.
काल भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये रात्री 10 नंतर एक सभा सुरू झाल्याने आणि त्याचे आवाज सगळे बाहेर येत असल्याने एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यात पुढे तपास सुरू आहे.
सर, नेमकं कोणता गुन्हा दाखल केला सर?
188, 135 या प्रकारचा गुन्हा दाखल आहे.
कुणावर कुणाकुणावर झालं सर?
ते बघून सांगावं लागेल मला. Thank you.